मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सतनाम आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, चौरासी सिद्धो को आदेश, आदेश आदेश आदेश. मित्रांनो, मी नवनाथांची नावं विचारली, बऱ्याच जणांना विचारली की भाऊ नवनाथांची नावं काय आहे? काय मला नवनाथांची माहिती नाही आहे, त्यांची नावं सांगा. आता चांगले चांगले गुरु गादी टाकून बसले, चांगले चांगले ते म्हणतात प्रश्न करू नका, काय गादीचा प्रश्न असेल ते येऊन सोडवा. पण आम्हाला माहितीच नसन तर आम्ही पुढे नाथांचं कसं करायचं, नाथांची भक्ती कशी करायची माहितीच नसन तर, बरोबर आहे का नाही मित्रांनो? हां, तसंच त्या व्यक्तींना विचारलं की भाऊ नवनाथांची नावं काय आहे, तर त्यांनी अशा प्रकारात मला नावं दिली: मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ, या अशी त्यांनी नावं दिली. मग ह्यांच्यापेक्षा तर मग मला ही नावं काय त्यांची पटली नाही. मी मग त्यांना त्यांना म्हणलं भाऊ नवनाथांचे गुरु कोण होते, मग मुख्य मुख्य गुरु तर कळले पाहिजे ना, मग त्यांनी आम्ही त्यांना मानलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग त्यांनी म्हणले दत्तात्रय त्यांचे गुरु आहेत. मग गुरुदेव दत्तात्रय त्यांचे गुरु आहेत नवनाथांचे. मग नवनाथांचे मी मालिका पाहत होतो टी व्हीवर, तर त्याच्यात असं दिसलं की नागनाथ स्वतः विचारायला जाताना नऊ बारा वर्षाचे होते गुरुदेव दत्तात्रय, मग त्यांचे कसे काय नाव येणार, बरोबर आहे का नाही मित्रांनो? मग मी एकाला विचारलं, भाऊ वारकरी संप्रदायाचे एक मित्र आहे, त्यांना विचारलं की महाराज म्हणलो तुमच्या वारकरी संप्रदायात बी नाथ संप्रदाय कन्वर्ट आहे, तर त्यांनी म्हणले हो. मग त्यांना म्हणलं तुमच्या वारकरी संप्रदायाची परंपरा सांगा म्हणले. म्हणले आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञाननाथ, अशी त्यांनी प्रकारात मला त्यांची वारकरी त्यांनी खूप छान अंदाजात सांगितले होते आम्हाला. पण आता तसं काय मला प सादर करता येईना तुमच्यासमोर, बरोबर आहे का नाही? मग त्यांना म्हणलं ठीक आहे. मग त्यांच्यामध्ये मला आदिनाथ हे नवनाथांचे मुख्य गुरु गावले, बरोबर आहे ना? मग आदिनाथ मुख्य आहेत, तर मी पूर्ण अजून पुढं आखाड्यांसंग कॉन्टॅक्ट करून परत शोध घेतला थोडा, तर त्यांच्यामध्ये मला असे नावं गावले की आदिनाथ, आचल अचंबनाथ, संतोषनाथ, सत्यनाथ, उदयनाथ, गजबेलीनाथ, चौरंगीनाथ आणि मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हे मुख्य नवनाथांची नावं. आता ह्यांच्यात मेन म्हणलं तर आदिनाथ दाखवलेले आहेत. आदिना अंत आहे, आदिना अंत आहे तो आदिनाथ आहे, त्याला कोणीच पाहू शकलं नाही, तो आदिनाथ आहे. आपण शिवाला पाहिलं ते आदिनाथ आहे, गोरक्षनाथ पाहिले, बरोबर आहे का नाही? हे अशी मला नाथांची माहिती भेटली. अजून ह्याच्या पुढची माहिती आपल्याला हवं असन पा भरपूर साधकांना पा नाथांच्या प्रश्नाला पा लागलेला आहे नावाला. नाथ तर नंतर लागले पण पहिलं पा लागलाय. मग पा लागला कुठून आणि का लागला ह्याची बी मी माहिती घेऊन येणार आहे मित्रांनो नक्कीच. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असतान तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, का की मी नवीन नवीन माहिती काढत राहतो मित्रांनो तुमच्यासाठी. पण मला तेवढं पाहिजे तेवढं फॉलोअप भेटत नाही, म्हणून मनात उत्सुकता होत नाही आहे की बाबा आपण माहिती गोळा करून द्यावं का नाही द्यावं. काय आहे, कुणी लिंबू उचलून दाखव, कुणी काय उचलून दाखव, त्याला लवकर फॉलो भेटतात. ते कोण टोटके करून दाखवतो, कोण काय करून दाखव, त्याला लवकर फॉलो भेटतात. पण नाथांची माहिती म्हणलं तर नाथ भक्तांनी प्रसार प्रचार केला पाहिजे की भाऊ ह्या चॅनलवर खरी माहिती भेटायला आली, आपण पुढं फॉलोअप केलं पाहिजे यांना. इथून पुढे मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्कीच तुमच्या ह्याच्यामुळं की मला अनुभूती भेटते की बाबा खरंच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करता नाईस नाही आदेश महाराज, तर मला चांगलं वाटतं मित्रांनो. काय आणि त्या कमेंट खूप कमी येतात आणि कोण काय बोलत बी नाही. तसं पाहिलं तर सबस्क्राईब बी कम आहेत, लाईक बी भेटत नाहीत लवकर, कोण यूज बी घेत नाही. असं कधी कधी वाटतं की आपण बनवतोय कोणासाठी बनवतोय. चला, सतनमो आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, आदेश आदेश.